City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सरस्वती विद्या मंदिर शाळेतून विठूमाऊलीची शोभायात्रा काढण्यात आली. याप्रसंगी मुख्याध्यापक Shri Shende sir, Deshpande, Jaltade, Bhoyar madam, Misal madam व इतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता. सर, लकडे सर व इतर विद्यार्थी व कर्मचारी वर्ग उपलब्ध होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल रायलकर, वर्धा.
चला, हळूहळू चला, चला हळू.